आता आपल्याला परिचित असलेलं जोडपं येत आहे, जे मागच्या दोन एपिसोड अभिवाचनात होतं. आता ते संसाराच्या अशा टप्प्यावर आलंय की मुलाची जबाबदारी संपलेली आहे आणि आई आता मोकळी आहे मैत्रिणींबरोबर गप्पा बिप्पा टप्पा मारायला. आणि आता हा त्यांचा संसाराचा शेवटचा एपिसोड इथे सादर होत आहे दोघांचा, Yogini Joshi आणि भागवत जोशी.
दारी कोण पाहुणा आला ग बाई,
मैत्रिणींचा घोळका आला ग बाई,
कशाचा पाहुणचार करणार तू बाई.
काय करू वाढलीये महागाई,
खर्च सरत नाही, पैसा पुरत नाही,
नवऱ्याचं राज्य आलं ग बाई,
हौस मौस वापरून ठेवा, आवरून ठेवा ग बाई, ठेवा ग बाई.
काय करू बाई, नवऱ्याचं राज्य आलं ग बाई.
अहो, आज संध्याकाळी माझ्याबरोबर बाजारात याल का?
का?
बऱ्याच बारीक सारीक वस्तू आणायच्या आहेत.
बारीक सारीकच आहेत ना, मग चालेल.
का?
आता मोठ्या खरेद्या एकदम बंद.
मोठ्या म्हणजे?
अगं म्हणजे समजा विमान घ्यायचं असलं तर बुवा या महिन्यात नको असं समजलं.
किती रागवताय?
अगं मग तू तरी शब्दांचा किती किस वाटतेस. साधी गोष्ट आहे. अमाप खर्च झालेला आहे, बँकेत खडखडाट झालेला आहे, खिसा फाटलेला आहे, माया पण अटलेली आहे.
मग आता यात नवीन काय आहे? प्रत्येक महिन्यात शेवटी रद्दी विकायची वेळ येते आपल्यावर.
हे सगळं तुझ्यामुळे. आता आज काय बारीक सारीक आणायचं अडलंय तुझं?
फारसं काही नाही हो, हेच ते आपलं नेहमीचं. 1.5 किलो चक्का, केशर, उगाच 8-10 पिस्ते, फुलासाठी काजू, पुलावासाठी काजू आणि मागून विड्याला लावायला वर.
कोणाचं लग्न आहे वाटतं?
माझ्या मैत्रिणींना पार्टी आहे. साधंसं जेवण, दुपारी व्हिडिओवर सिनेमा, संध्याकाळी कुल्फी अँड the end.
त्याची काही जरुरी नाही, मी आधीच संपलोय.
एवढं काय झालं?
किती मैत्रिणी तुझ्या आणि किती पार्ट्या, काही सुमार?
वर्षातून एकदाच टर्न येते माझी अशा पार्ट्यांची.
अगं पण मलाही महिन्यातूनच एकदाच पगार मिळतो ना, त्यात तुझा तो काय तो चक्का म्हणालीस ना?
हो ना, अवघ्या 24 रुपये किलो.
24 24 रुपये, 2400 पैसे असतं काय ते तेवढं 2400 पैशाचं?
चक्का असतो म्हणजे दह्यातलं पाणी काढून टाकलेलं.
हा, म्हणजे आधी पाणी घालायचं आणि नंतर पाणी काढायचं. काय काय उधळपट्टी. पाणी तरी काय फुकट येतं का? चक्का बिक्का काही नको. तू आपलं दही साखरच वाढ तुझ्या मैत्रिणींना. ठरलं, दही साखर.
दही साखर म्हणजे पार्टीला बोलून दही साखर हे जरा.
आणि साखर जरा रेशनचीच वापर हा, बाहेरची फार महाग पडते.
रेशनची साखर आणत नाही आपण.
आणत नाही? बापरे, पण नकोच ते साखर बिकर प्रकरण. दिवसेंदिवस साखर कमीच करायला हवी हवी आपल्यासारख्यांनी. तू एखादा मिठाचाच पदार्थ करतेस का? मीठ भाकरीचा मेनू. आहा, किती सात्विक ग्रामीण मेनू वाटेल नाही का हा?
निर्जळी एकादशी घालू का मैत्रिणींना? तो तर फारच सात्विक प्लस धार्मिक मेनू वाटेल त्यांना.
हे बघ, मी असं टोकाचं बोललो नाहीये. मी काटकसरीचे मार्ग शोधतोय. आता तुमचा दुपारचा व्हिडिओचा प्रोग्राम.
हे बघ, माझ्या 3 मैत्रिणींकडे VCR आहेत, त्यातला एखादा आणणार आहोत, भाड्याने नाही, तुम्ही काळजी करू नका.
हो, पण वीज तर आपलीच ना. इलेक्ट्रिसिटीच तरी काय रेट झालेत हल्ली. छा, we must cut down it all.
आम्ही पाळीपाळीनी बोटाने कॅसेट फिरवू, एकीने फिरवायचं, एकी बाकीच्यांनी बघायचा, एकीने फिरवायचा आणि बाकीच्यांनी बघायचा.
हा, not a bad idea. पण तेवढ्या कामानं दमलात, उकडलं म्हणून डबल कुल्फी आणू नका, नाहीतर तुझ्या मैत्रिणी म्हणजे एक जात खादाड खाऊ.
संपल्या सूचना, मग निघूया आता.
नवा शर्ट घालून येऊ म्हणजे दुकानदाराला विचारता येईल की बाबा शर्टच्या बदल्यात चक्का बिक्का देता येतो का म्हणून. पण थांब, एक राहिलं. कुठल्या प्रेमा बिमाचे सिनेमा पैसे टाकून आणू नका उगाच. कुटुंब नियोजन, मलेरिया निर्मूलन, सूर्यचूल असल्या सरकारी कॅसेट्स फुकट मिळतात म्हणून ऐकलंय. नाहीतरी व्हिडिओ समोर तुम्ही सगळ्या गप्पाच मारता. बॅकग्राऊंडला कुटुंब नियोजन तर कुटुंब नियोजन.
कॅसेटचे 10 रुपये वाचवणं महत्वाचं आहे.
आहेच मुळी. पैसा पैसा कसा विचारपूर्वक खर्च केला पाहिजे.
म्हणजे तुम्ही सिगरेटसाठी करता तसा?
येस, तुला तेवढं दिसणार ग, पण मी दोन दोन पाकिटावरून 1.75 पाकिटावर आलो म्हणजे आलोच ना. नो लाड. प्रिन्सिपल म्हणजे प्रिन्सिपल. आता हे बघ, रमी रुपया पॉईंटवरून 90 पैसे पॉईंटवर उतरलो, 10 पैशाची बचत केली. Money save is money gain. Beer स्वतःच्या पैशाने घ्यायची नाही म्हणजे नाही, ऍट समबडी एल्स अकाउंट. कोण उगाच फोन करताय? फोन तरी काय फुकट होत आहेत का? छा, आपल्या लोकांना पैशाचं महत्व कळणार कधी?
द्या, आपण आपलं भाषण आता फोनवर द्या. भाषणाला पैसे पडत नाहीत.
हॅलो, कोण आहे? कोण एसजी? काय साला मेला होतास की काय? मेला होतास? बरं मग आता श्राद्धाला एकत्र जमू. कुठे? घरी? नको नको, साल्या हॉटेलची मजा घरात येत नाही रे. ॲटमॉस्फिअर तसंच पाहिजे ना. डोंट वरी यार, असं कुठलं दात करून पोट भरतं होय? कोरिंग कोरिंग दात, नॉट भरिंग पोट, असं आमचा देवटा म्हणतोयस ना, that's better. तू असं कर, येता येता सामान, MY आणि बोक्याला घेऊन ये. जमल्यास कोणाला तरी कापू, नाहीतरी सगळे मिळून एक्सपेन्सेस शेअर करू. काय? ओके, डन. चालेल चालेल, 7पर्यंत सफायावर भेटूया आपण. कुठे निघालीस? एकटी जातेस आता खरेदीला?
ते नंतर, आता आधी आज जाऊन माझी सिल्कची साडी आणते.
अरे वा, मैत्रिणीच्या गॅदरिंगच्या खरेदीला सुद्धा सिल्की साडी वाटतं.
नाही, तुम्हाला देते बरोबर.
कशासाठी?
त्या सफायर हॉटेलवाल्याला देऊन बघा. सिल्कच्या साडीच्या बदल्यात व्हिस्की, बटर चिकन यातलं काही देतो का तुम्हाला तो?
तू पण अशी आहेस ना, चिडकी रडकी. नाहीतर इतरांच्या बायका बघ कशा खेळीमेळीने खेळीमेळीने वागतायत.
आता एक थोडासा शेवटचा भाग, त्यांनी यांचा हा एपिसोड आज संपला. आजच्या अभिवाचन हा तिसरा संसारातला आता शेवटचा टप्पा.
घरच्या राणी बाई ग बाई ग, आता कुठे जाशील ग जाशील ग, जावं म्हणते माहेरी माहेरी, स्वारी अडवून धरी ग धरी ग.
प्रियतमे, लाडके, राणी.
तुमच्या नादाला लागाव कोणी?
आठवते शब्द, ती प्रेमाची गाणी.
गाणी कुठली, आता फक्त उरली घराणी.
सांग किती गाराणी, कर किती तक्रारी, तुला मी आणि मला तू ही एकच बात खरी.
ते वाद, ते भांडणं, ते संघर्ष, ते अबोले.
जाऊ दे ग, थोड्या रुची पालटासाठी हे चालतंच.
असेल तेव्हा याची अडचण, खोळंबा नसेल तेव्हा ही नवऱ्याची जात बाई सुधरेल केव्हा?
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you. जयश्रीताई जोशींचे आभार मानते. गेले म्हणजे दोन दोन भाग मिळून आम्ही जे 8 भाग सादर केले आणि त्यांनी आम्हाला करायची संधी दिली त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि संघाचे पण आपल्या खूप खूप आभार ही संधी दिल्याबद्दल. धन्यवाद.